पुढे पुढच्या बातमीकडे कोल्हापूर सोबत विदर्भात देखील महायुतीची लाट पाहायला मिळाली. देवाभाऊंची जादू ही चाललेली आहे. विदर्भाचा गड हा भाजपानं जिंकलाय आणि भाजपाचा अडतीस जागांवरती विजय मिळवण्यात भाजपाला यश आलेलं आहे. विदर्भातील जवळपास अठ्ठेचाळीस जागांवरती महायुतीचा विजय झालेला आहे. काँग्रेसला केवळ नऊ जागांवरती जागा मिळालेल्या आहेत. विदर्भावरील राजकीय वर्चस्वासाठी आतापर्यंत नेहमी अटीतटीचा सामना यापूर्वी देखील झालेला होता, आता देखील पाहायला मिळाला. लोकसभेला महायुतीला अपेक्षित यश मिळालेलं नव्हतं, मात्र देवेंद्र फडणवीस यांची रणनीती विधानसभेला कामी आली आणि मतदारांनी देवाभाऊ म्हणत फडणवीसांना भरभरून मतं दिलेली आहेत. फडणवीस यांनी विधानसभेला महायुतीच्या उमेदवारांसाठी विशेष रणनीती आखली आणि ती रणनीती आता विधानसभेच्या निवडणुकीला कामी आल्याचं पाहायला मिळत आहे. आणि दरम्यान या सगळ्या संदर्भातील सविस्तर तपशील देखील आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. विदर्भात महायुतीची लाट, महायुती अठ्ठेचाळीस जागा, भाजपा अडतीस, राष्ट्रवादी सहा आणि शिवसेना चार. तर मविआला तेरा जागा मिळालेल्या आहेत, त्यामध्ये काँग्रेस नऊ, ठाकरे गट चार आणि अपक्ष एक. तर विदर्भात देखील महायुतीला चांगलं यश मिळालेलं आहे, मविआला तेरा, तर दुसरीकडे महायुतीला देखील चांगलं वर्चस्व विदर्भामध्ये प्राप्त झालेलं आहे. मविआमध्ये तेरा जागा मिळालेल्या आहेत, ज्यामध्ये काँग्रेस नऊ, ठाकरे गट चार आणि अपक्ष एक अशा जागा मविआला मिळालेल्या आहेत. विदर्भात देखील देवाभाऊ यांची जादू चालल्याचं पाहायला मिळतंय. विदर्भात देखील महायुतीला यश आलेलं आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. हितेश मेश्राम आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. हितेश, आपण पाहतो विदर्भात लोकसभेप्रमाणे जे कल हाती आलेले होते ते अगदी महायुतीच्या विरोधात होते, मात्र विधानसभेला हे पूर्णपणे कल वेगळे होते. विधानसभेला विदर्भानं एक गट्टा मतदान हा महायुतीला केलेला आहे आणि महायुतीचं वर्चस्व विदर्भामध्ये जास्त प्रमाणात पाहायला मिळालं. कसे राजकीय समीकरणं विदर्भातली आहेत आणि कसं यश विदर्भामध्ये महायुतीला प्राप्त झालं, सविस्तर.
नक्कीच तेजस, बघितलं गेलं तर विदर्भात जे आहे बासष्ट जागांपैकी जे आहे पन्नास एकोणपन्नास ते पन्नास जागा जे आहे महायुतीला जे आहे मिळालेलं आहे. आणि या अनुषंगाने जर बघितलं गेलं तर फक्त किंग मेकर जे आहे ते फक्त देवेंद्र फडणवीस हे ठरताना पाहतो आहोत. विदर्भच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात जे आहे किंग मेकर जी देवेंद्र फडणवीस जी आहेत त्यांनी जे आहे जी जादूची छडी फिरवलेली आहे. त्या अनुषंगाने बघायला गेलं तर आश्चर्यजनक हा निकाल आहे. कालपासून सगळे जितके पण विदर्भातील जनता असेल किंवा सगळे असतील, हे यांचा उत्साह जो आहे तो पाहायला आपल्याला मिळतो आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या घराबाहेर जे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील आणि सामान्य नागरिक असतील यांची जी गर्दी आपण पाहिलेली आहे आणि या अनुषंगाने बघितलं गेलं तर एकदमच जी आश्चर्यजनक हा जो निकाल आहे, हा ऐतिहासिक जो निकाल आहे हा महाराष्ट्राला लाभलेला आहे. आणि देवेंद्र फडणवीस या ऐतिहासिक विजयाचे जे आहे किंग मेकर.
अगदी, त्यामुळे हितेश, विदर्भासोबत राज्यात देखील महायुतीला ऐतिहासिक असं यश प्राप्त झालेलं आहे. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.